तू बसल्यावर मला कर मध्ये. अरे पलीकड बाई बस ग संगे जर आपण दळू होता माय कोण होय की आका मारायला ग.
कवाड काढणारी सुंदरा
पयली ग उलट्या काय धरायचं गो ती कळ्या तोंडाची कर.
अगं सोयशा दळाव ग.
पयली ग माझी होई गणपती महाराजाला मोती त्याच्या चांदण्याला ग बाई मोती त्याच्या चांदण्याला.
गुरुल कुरुल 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 कुरुल. काय आवाज बाईचा सुंदर आहे गड्या. कोण बाया दळण दळाल्यात म्हणाव एवढ्या रामपाऱ्यामधी.
आमच्या मै आमच्या मित्री कुत्री हो कुत्रे होता.
हे कवाड काढणारी सुंदरा
माय संगे माय सुंदरी म्हणाले ग आपल्याला.
आऊ कोण है माय? कोई है कोई है कोई है
ए
कोय आंब्याची कोय होती अग.
कवाड काढणारी सुंदरा
माय
आऊ
आपल्या दोघीचा कारभारी होय की होय.
हे दोघीचा एक राहते का कारभारी?
ए दोघीचा एक कसा असेल कारभारी?
होय
आणि तिला होईना गेल्यावर दुसरी करून घेईना काय ग? कशी म्हणते
पण आता हाय ना, दुसरी कशाला घेईल असल्यावर?
आता घेईना. तू झाल्यावर मी दुसरं कोणाला घेईना घे.
कवाड काढणारी सुंदरा नारी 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 नारी
पंढरगापुरामधी पाणी लागल वडाला भक्त पुंडलिक बुडाला ग बाई पुंडलिक बुडाला.
हा आहा
गुर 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 गुर
काय आवाज छान आहे गड्या बायाचा.
टाकला बाईनं एवढ्या जोरात दळण दळाली खुट्टाच
अगं नारी सुंदरा एकाच पाळूच जात आहे काय बाई?
आओ माय नाही ग धर ग.
एक पाळू कुठे ठेवलीस?
दोन पाळ होता.
खुट्टा.
कवाड काढणारी सुंदरा
माहुर गडावरी बाईचा हात धरला की चांगलं वाटते बरं म्हणून दळा.
काय बाया पांचल्या दगड आहे. अगं नारी सुंदरा
रामकृष्ण हरी.
माहुर गडावरी बाईचा हात धरला म्हणून चांगलं दळाला.
ओ हो
माहुर गडावरी हला बैलाच जात गोसाई ग गुणाच ग बाई महाराज रे गुणाच.
ओ हो कवाड नारी
कोण हसणार रे?
तुला काय लाज आहे काय?
कोण हाय ग माय? कव्हाचा आवाज द्या रे उघडदार.
नार्याम नाहीस काय नवऱ्याला? होय, तुला काय लाज आहे की नाही?
अगं सुकळे
<laughs> सुकळे म्हणून नाही बघ, आणि म्हणाव तिला.
आपलं कोण होय ग ती?
तुझा धनी हाय धनी.
आणि तुझा कोण होय?
माझा दाजी.
<laughs> बघा
माझा धनी म्हणल्यावर तुझा दाजी बरोबर आहे.
बरं, दोघीचा धनी बराच म्हणली नाहीस.
नाही
माय तसं नाही, देवा धर्माला म्हणल्यानं पत्ता पीठ पडणार का नाही?
हा आग नारी सुंदरा.
ए बस काळ्या तोंडाच्या आरडो नको
आमचं दळण दळण व्हाईन झालंय, पीठ पडना आता, दुसरे गाणे
हा
नकर गणा गणा गोताला म्हणत काय ग?
चालू. हा म्हणा.
गणगोताला म्हणजे पीठ पडल तर पडल.
मळ्याच्या ग मळ्यामधी पाणी देते मी उसाला, गुळ माझ्या सासूच्या दिवसाला ग माई सासूच्या दिवसाला.
आहा
गुर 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 गुर.
अगं खजाळे भवानी पान चटली कुठली की भीतीवरची पाल.
काय माय बदा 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 पीठ पडायलाय
ए काय हो ग, पान चटली रान कुठली की तुला काय लाज वाटते का?
माय तुला माहित नाही बघ कशी
सासू काय केली तुला सासून त्या?
आता.
कशी पदर घ्यायली आता, कशी पदर घ्यायली.
आता काय करताय सासूच्या दिवसाला गुळ काढायस का? होय
मटी नोकरीवाली हाय माणसात.
<laughs> काय केली तुला त्या सासून?
बाई
काय केली त्या सासू?
बाई सासूचं नाव घेतल्यावर बद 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 गर गर जात बी फिरायला पीठ पड.
तुला तुला काय माहित नाही, हिच्या नोकर मला बीबी घाला वाटाले बीबी.
ए बरी तिच्या तिच्याच घरी खाऊन तिच्या तिच्या नाकावर बीबी घालतोस का? होय
माय तिला काय सांगू तिचे गुण.
काय केली तुला तिनं?
पत्ता साखरेच्या डब्याला हात लावू दे ना.
हा साखर चोरून खाली असेल कवा?
हे काय सून होय की काय की कशा बसल्यात दोघी जाऊया.
<laughs>
माय काय
माय लय दळण
अगं नाही,
पीठ पडालय का?
राहिले अजून दळायचं बोल्या सुरू कर.
काय केली तुला त्या सासून?
तुला माहित नाही सासूचे गुण.
हा
पत्ता साखरेच्या डब्याला हात लावू दे ना, कदा उतरणीला जाऊ दे ना.
हा काय करते तू? उतरणीतले काय खाली असेल चोरून बोटिया?
कानामध्ये कशा बोलल्यात गुजू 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 गुजू. आता मी आल्यावर कशी होईल तुमच्या इथं? मी आई बाई बरी नाही, तुमच्या दोघीत भांडण लावतो.
हा बरी अस
लय दळण राहिले बोल्या, गप्पा ठोकू नको दळ. गाणं म्हण की.
कवा अडकणार?
सासऱ्या ग मामाजीन रोज लाविली किरकिर, खुर्चीवर बसलं त्याच कधी वाढू ग पित्र ग बाई वाणी न ग पित्र.
गुर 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 गुर.
तुला काय लाज आहे का? होय सासऱ्याची पित्र वाढतोस?
याचे पित्रवाल्याशिवाय गुन्हा न बसणार.
हा आहे बाई तुझ्या बाप.
तुला माहित नाही सकाळपासून किती पावशेऱ्या पिलाय.
अगं पिना तर काय करते, आज त्याचा दिवस आहे, उद्या कोण पिया पिऊ द्यायला त्याला?
तुला माहित नाही माय किती पिलास.
काय त्या बापा सर काय तिला त्याला असं नाही
मग या बापाची पदवी यायला येत काय?
हा
तेव्हापासून मग असा करायलाय, डप वाजव की तू म्हणालाय, डप वाजव की तू म्हणालाय.
मया बापाची बला येते काय केळ केस पिवळे करून घेऊन भाड्या तुझ्या मुखाची राख होती तिकडं.
अगं सासरा किती काय केलं तुला त्या सासऱ्यानं? तुझे लेकर घेते. अगं नारी सुंदर हा
मै लेकर घेते बकड बिस्कीची पुडी आणते, पण मया लेकराला मया इडूनात लावून देते.
आणि आपण
हे काय मुख नीट आहे का?
हा
थांब मला याची बघावाच वाटाली.
ये
ए, बस बस बस.
सकाळी बघ, सकाळी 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 बघ सकाळी.
सकाळी बघ, आता नको. मायकाला वायर होईल लांब नाही.
अगं सासऱ्यानं काय केलं तुला? देवासर काय?
पिवळे केस तुला थोबडा होऊ का तुझ्या?
ए अगं बस ये.
अरे बस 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 बस, नको मा, शांत शांत. चल दळ, आपलं दळ.
राग बरा नाही आधी.
माय काय तुला माहित नाही हे सासऱ्याचे गुण.
हा काय केलं त्या सासऱ्यानं?
मया नवऱ्यानं स्टाईल फरशीचं घर बांधलंय, खाली फरस वरी तारस, भुकुम झाल्यावर दोघे बिवारस.
हा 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 ए बरं आहे त्या सासऱ्याचं घर. बाई
आता चालू आहे बांध कारी परत.
अगं नारी सुंदरा
गेली बस. वडील ग माझी ए दाय सासरी बुवा कुठं चल्या?
त्याने संडासला चलित.
आता मग
इकडे या की कमरत गॅप आला.
बसून बसून आला असं.
अगं बाय
वडील ग माझी नंद,
हा हा
तिचा माझा हेवा देवा, त्या चष्मेवालीच्या सरणावर दिवा ग बाई,
ए
काय माय बायाच्या नादी लागलाय बुवा, चष्म्यावाल्याच्या बायाच्या म्हणतय दिवा, त्या सासऱ्याच्या नादी लागलाय.
हिच्या सरणावर दिवा ग बाई, मरुदे माझ्या जावा.
तुला काऊन बरं दिसना बापू?
गुरगुर गुरगुर गुरगुर.
सगळ्याला घालून का तू एकटी एकटीच राहतोस काय?
माय ए पिवळी साडी बाई खाली बस,
सासूला घालाली, नंदला घालाली, नवऱ्या बसते बसते.
मधीच मिरवालीस. माय ते नंदन काय मुकाट गुणान बसते का?
काय केली तुला नंदन त्या?
आता माझ्याकडे बघाली काय तिकडे बघाली बघ.
काय केली नंदन तुला सांग बरं.
तिचं नाव आहे नंदन.
हा
नंदबाई हे बघ त्या बघ चष्मा. तिचं नाव आहे नंदन.
काय केली तुला?
कधी नवी दोघा नवरा बायकोत होते ना आनंद.
ए अगं
मा दसऱ्याला येते, दिवाळीला येते, शिळीनं पावला खाली बोलते.
ये नंदला काय म्हणावं का बोलणार तर का मुकाट राहील का तिने?
बघ कशी आहे, कशी बघाली आता माझ्याकडं. मज तिला तिचं याला, माझा नवरा नुसता पिदाडी भाड्याचा मुख म्हणून बघ वाट.
हा हा पिदाड राहणार कसं?
बहिणीचं आहे किती
आता बहिणीचं आहे की नाही तर कोणाचं आहे का?
कोणत्यातली काठी घेते, वगराची पाठ बडिली आणि बडी त्यो ग.
हा हा तुला तसंच पाहिजे असं.
येऊ काय मावशी?
ए जाऊ नको तिकडे,
दळ बापा दळ माय दळ.
उगाच गौराणी कडूची.
रामाच्या ग पाऱ्यामधी ऊन पडलं बगारीला,
आ हा
मी एकटी दळू का माझं
ऊन पडलं बगारीला, झंपल शिवाग माय वगारीला.
ए तुला काय लाज आहे का? वगारला झंपर शिवाय का बाया सरल्या काय मग बायाला झंपर शिवणार?
त्याला बक्कट टेलर राहत.
आहे तुया नंदला शिवाव, भाऊजाईला शिवाव.
हे काय नंद गुणाच आहे का?
काय केलं त्या नंदनं तुला?
तुझ्या नाकात बघ शेवट
बरा तुला दिसला नाकातला शेंबूड.
बघून बघून थकून गेला.
अगं बाई कवाड काढणारी,
मा माय संगे आव माय कारभारी आपले हाक मारालेत ग.
हा
दार उघड म्हणतय.
माय
कवाड काढणारी नारी,
आवाव कारभारी
काय म्हणतोस नारी सुंदरा?
माय तुम्ही कवा इल्यावा?
तुला काय लाज आहे का? कवा इल्या म्हणतोस का? होय का?
हा ना, हा ना.
कवा आल्या म्हणाव, कवा आल्या म्हणाव, हा कवा आल्या माय म्हणाव आपल्या कारभारीला.
कवा म्हणा, कवा काय म्हणा? आवाव कारभारी
बोल बोल नारी सुंदरा.
मी तुमच्या प्रेमाची राणी, जरा घागर घेऊन आणा तुम्ही पाणी.
हो राणी होस की माझ्या प्रेमाची नारी. तुला काय लाज आहे का? होय
बाई म्या वस्ती घर धन्यावनी
हा तू बस घर तर नाही.
घेते फणी घालते येणी, कुटकुट करतात जावा.
हा
ये जावा होत या सगळ्या.
हा जाऊ
काय बी म्हणना घरचा धनी, कायची काहीच म्हणना येडा तुंबा.
हा ए लाज आहे का? कायच म्हणा येडा तुंबा, मला येडा तुंबा करायचं काय? माणसामध्ये अपमान करायचं.
माय माझा सासरा खुर्चीवर आलाय.
आला का? चार्जिंग करून आला हे. बॅटरी जरा लो झाली, चार्जिंग करून आला. चार्जिंग उतरली होती.
माय माझ्या सासऱ्याच्या पाया पडा वाटाले बघ पाय कसे आहेत त्याचे, हातीचे पाय असले ना तर मा.
नारी सुंदरा.
कारभारी इतके दिवस कुठे गेलते ग बाई?
हा नारी सुंदरा, इतके दिवस मी देवाच्या सेवेला गेलतो नारी.
देवानं तुम्हाला काय दिलं ग बाई?
आगा तुम्ही देवानं मला लेकरू दिला नारी सुंदरा.
माय तुम्हाला दिलं की
देवानं मला लेकरू दिला.
बरं झालं ग बाई.
काय बरं झालं?
माय तवाच मला का म्हणल्या नाही, तुमच्या माग माग येत होते, तुम्हाला ऊन धोंड्या उच धोंड्यावर बसित होते, तुम्हाला गरम पाण्यानं आंघोळ घालीत होते.
काय करत होतीस? माग येऊन काय करत होतीस? हा मला आंघोळ घालती होतीस?
या चष्मेवाल्याला मावशीला माहित आहे.
हा आंघोळ घालून काय करीत होतीस?
बाळातपणामध्ये काय काय करावं लागते मावशी?
हा,
तिकडे बघ नको, याकडे बघ की.
आंघोळ घालून काय करत होतीस नारी सुंदरा?
मावशी काय काय करावं लागते बाळातपणात?
उद्या लिहून देते चिठ्ठीवर.
तुम्हाला ऊस धोंड्यावर बसत होते,
ऊस धोंड्यावर बसून काय करीत होतीस?
तुम्हाला तुम्हाला गरम पाण्यानं आंघोळ घालीत होती, तुमच्या कपाळाला पट्टी बांधित होती आणि बोटी आम्ही आज खात होते.
आहा, मयाच कपाळाला पटी बांधली होतीस.
कव्हाची बोलायली आगाव.
कव्हायची बोलायली ना, समजत नाही का?
तिला समजना आगाव कार्टी आहे.
इधर भी. अगं नारी
कारभारी तुम्हाला देवान लेकरू दिलंय की बरं झालं ग बाई,
बोल म्हणले नारी सुंदरा, देवानं मला लेकरू दिलं. काय झालं नारी सुंदरा?
बायाची पिढा गड्यावर गेली.
बायची पिढा गड्यावर गेली काय? मला लेकरू झालं म्हणायस काय आता?
भाड्या तूच म्हणलास की रो,
मला झालं म्हणले. अगं तुला देवानं लेकरू दिलंय म्हणलो.
आणि तूच म्हणला म्हणला देणार म्हणला देणार, तोंड वाचू लागलास की तवाच भाड्या.
तुला काय कळते की नाही?
काय झालं?
अगं देवानं मला एक कर्माचं नाही धर्माचं लेकरू दिलंय म्हणलो. तुला काय मला लेकरू झालं म्हणलीस काय?
बोल सदानंदाचा
येळकोट
येळकोट घे
आला जेजुरीवाला
आला भंडारीवाला.
आला. कुठे आपल्या बाया कुठे गेल्या?
हो
बाय आले कुठे?
हा.